हो. हा, हे जीवनेश्वर मंदिर आहे काय? मी पहिल्यांदाच आलो.
मच्छीचं ते हे लागतं ते
लिलाव कुठे लागतो मच्छीचा लिलाव? तिकडे
ना.
फायनली पोचलोय, जीवण्यात आलोय आम्ही लोक, भाऊ आणि मी. सो हा जीवण्याचं जो बोलतात ना मरीन ड्राईव्ह, तो इथेच आहे, Shrivardhan चं मरीन ड्राईव्ह. चल. आणि हा पूर्ण जीवना आहे कोळी लोकांचा. मुंबईच्या मरीन ड्राईव्हला आहेत ना स्टोन, ते आलेत बघा इकडे. का तर पाणी जास्त इकडे येतो ना. सो जाळे बघा कसे सोडवते तिथे. तर आम्हाला माहिती नव्हतं इकडे, इकडे सकाळी असतो जो लिलाव आहे मच्छीचा, जो मॉर्निंगला इथे आठ वाजता होतो जीवना बंदरला, आणि आता संध्याकाळी तिकडे होतो, म्हणजे त्या साईडला आहे. सो दाखवतो आता, जाऊ आम्ही. इथे जाळे बघा आलेत, मच्छी मच्छीचे जाळे आता आलेत. आता सोडवत आहेत ते लोक, म्हणजे कारण बोटी जातील आता.
सकाळी तर तुम्हाला बांगडा भेटेल, ढोमा रावस भेटेल, सुरमई भेटेल. किती वाजता येणार ते? साडेआठला बरोबर साडेआठ.
तर आता सध्या आपण आहोत जीवना बंदरला. जीवना बंदर मध्ये आलो होतो लिलावसाठी. लिलावच्या ज्या म्हणजे मच्छी येते त्या त्याच्यासाठी आलो होतो. बट सध्या आता इथे लिलाव नाही आहे, संध्या सकाळी मॉर्निंगला आहे. आणि दादा बघा कसे एकदम मजेत, एकदम हसत हसत करतायत. आता आल्या बोटी की आता जाणार आहेत? आता आल्यात म्हणजे आता तुम्ही हे लावून घेता आणि सकाळ मग परत जाणार की आता संपलं? हा. हे कोळंबीचे आहे काय? हा, ओके. हे कोळंबीसाठी हा मारा वापरतात की? हा, बांगडा. तर असं काय आपलं हे Shrivardhan चं मरीन ड्राईव्ह आहे.
चला जिथे आता संध्याकाळी जो लिलाव असतो तिकडे जाऊया आपण. तिथे कोळंबी विळंबी आहेत बोलते, तिथे सांगितलं लोकांनी. आणि आता जाऊन बघूया काय चालू आहे. तरी पण हे जाळे बघा, मच्छीचे जाळे आहेत एवढे सारे. किती लोक मेहनत करतात ना. आता ते रिपेअरिंग पण चालू आहे त्यांचं.
घरी लेने का था, वो घरी लिए नहीं, गया आड़ पड़ते हो दूसरा को हमको तो मारा धड़कन मारा लेके गया.
हे लोक गळवत आहेत तिथे, गळ टाकले बघा. त्या साईडला जो Shrivardhan बीच तो तिथे आहे. मग मी दाखवतो तो तिथे बीच, म्हणजे आम्ही काल परवा व्हिडिओ बनवली ती तिथे बनवली. आणि त्या साईडने जो दिसतो नजारा तो ह्या साईडचा दिसतो बंदरातला.
मोठे भेटते. हो मोठे.
मोठा मारा आहे ना,
नाही पापलेट वगैरे नाही, मांदीला बिंदीला लागतं. मांदेला मांदेली आणि
बारीक बारीक छोटी छोटी मच्छी बघ किती आहे. हे बघ कचरा आहे. तर जीवना बंदरमध्ये सं सकाळी असतो. सो आता सकाळी बघू आपण, ट्राय करू इथे येण्यासाठी परत. बट आता आपण जिकडे आहे ना तिथे जाऊया. तर असं काय हे जीवना बंदर आहे आपलं Shrivardhan चं. भाऊ काढतोय गाडी. मस्त निसर्गाच्या सानिध्यात म्हणजे हे नटलेलं Shrivardhan आमचं जीवना बंदर. कधीही जर आलात तुम्ही तर व्हिजिट करा, कारण मी दुसरी व्हिडिओ बनवेन की नाही मला माहिती नाही, म्हणून मी आताच बोलून घेतोय. जर कधी आलात Shrivardhan मध्ये तर जीवना बंदरला व्हिजिट करा. आणि मॉर्निंगला साडेआठ वाजता या, इथे लिलाव लिलाव असतो मच्छीचा, जो मी मिस केला, मला माहिती नव्हतं संध्याकाळी, मला वाटलं संध्याकाळी आहे म्हणून आम्ही इथे आलो होतो. सो जर सकाळी टाइम मिळाला मला तर मी नक्कीच इथे व्हिजिट करेन.
मला मी तिथे उभे होते तिथं साईडला ना.
इथे लिलाव आहे जो संध्याकाळी लागतो ना तो इथे आहे. काहीतरी घ्यायचा विचार करतोय आम्ही लोक आज, स्पेशल काहीतरी घ्यायचं चाललंय आमचं. आणि काय घ्यायचं आहे ते माहिती नाही, पापले काय भेटेल ते घेऊन जाऊ आता, काय ऑप्शन नाही आपल्याकडे. भाऊ काहीतरी काढतोय, लेपा बिपा काढतोय, बघू काय घेऊन जाऊ आज.
काय ते पाहिजे बारीक कुठे चौदा.
काय होतं?
असं काही जीवना बंदर आहे आमचं. आणि Shrivardhan सध्या फुल झालंय पर्यटकांनी, पर्यटक खूप आहेत सध्या Shrivardhan मध्ये. आणि या संध्याकाळच्या ज्या बोटी आल्यात म्हणजे मच्छी घेऊन, ते बघा खूप साऱ्या मच्छी येत आहे अजून.
ही बोटी येत आहेत कमीत कमी म्हणजे ऑलरेडी तिकडनं जे जेवढ्या बोटी येत आहेत सगळ्या ते याच्यासाठीच येत आहेत, मच्छीच घेऊन येत आहेत सगळे. आणि एक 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 म्हणजे मच्छी खाली होत आहेत, जसे जसे येत आहेत तसे तसे ट्रॉली खाली होत आहे. कोळंबीच आहे हो. ही मोटर बघा जाते ह्याची, म्हणजे अं, होडीचीच मोटर जाते I guess, तिला लावतील ते मोठ्या होडीला. लावले आहेत ऑप्शनसाठी, म्हणजे नंबर वाईज आहेत ते. आता बघू कधी स्टार्ट होते.
कसं आहे सर मग?
बाराशेला जोडी.
आणि हे?
तेराशे.
हो काय कोलबी कोलबी कशी घेतली? हा सेट कोण?
हेच आहेत वाटतं. हेच आहेत, <laughs> बारीक आहेत बघ.
हे पापलेट कसे आहेत?
विचारलो त्याची प्राइस किती किती बघू, दोनशे ना?
दोनशे.
चांगलं पडतंय मग.
बरोबर सांगा.
हा
घरी काय
ते इथं कन्स्ट्रक्शन चालू आहे. कन्स्ट्रक्शन कसलं माहिती आहे, कारण समुद्राचा जो पावसाचा पाणी येतो तो जास्त इकडे येतो, म्हणून हे स्टोन जे आहेत ते इकडे टाकायचे आहेत, त्याचं ते काम चालू आहे. म्हणून इकडे थोडंसं चिखल झालंय, बट it's okay. फ्युचरसाठी हे चांगलं आहे, कारण मग पाणी आतमध्ये जास्त येणार नाही, पाणी त्याच्याने अडवला जाईल. चांगलं आहे, चांगली गोष्ट होते. अजून खूप साऱ्या बोटी यायच्या आहेत, म्हणजे हे बघा हे अजून लाईनला आहेत ऑलरेडी.
तर मेन रिझन <laughs> बोटी जिकडे लागल्यात ना त्या मोठ्या बोटी, तिथून हे इकडे येत आहे. आणि म्हणजे तिथे बोटी आहेत सगळ्या त्या पार्क केलेल्या आहेत, कारण इकडे येऊ नाही शकत. मग तिथून ह्या छोट्या बोटल्यातून इकडे आणली जाते मच्छी. कोलबीच आहे सगळीकडे, कोळंबीच आहे, कोळंबीच.
परत घालून खालचं परत
कितीला मावशी?
हम काढून देते ते परत दे दे बाळा.
कोळंबी कितीला देते? किती? आठशे.
बोला. गाडी आहे मग एक नंबर आहे माल बघा.
मच्छी काय आहे आतमध्ये?
हो माय बारीक हिरवी नाही नाही.
दुसरं कायच नाही काय? ते एक पापलेट घेऊन बघ.
मग किती लास्ट करायची?
बोला मग सफेद पण आहे. तुम्ही बोला.
भाऊ आमचा चांगला बार्गेनिंग करतो, भाऊला चांगला एक्सपिरियन्स आहे.
चायनी भरत पाय
मावशी तिच्यावर फायनली डील झाली. मावशी कितीला डील झाली? किती?
चारशे पाचशे दे हाकला घेता म्हाकला शंभर द्या.
चारशे. चारशे. हो हो, अजून काय?
ह्याच पैसे पण नाही सुटले. ह्याच काही नाही.
ऑप्शनला नाही घेतलीत, नॉर्मल घेतलीत मावशीकडून.
शंभर द्या. मग मावशी काय नाही भाव रे बा.
सो आज बघूया.
जाम भाव रे.
कोळीचीच भेटली. काय बोलताय?
जवळचे हा भाऊ बघा तुमचं बघितलं मग भावरा न्या असाच माकलो बी काय द्यायचं पण नाही तुला जीवन
या.
हे काय मुशी आहे काय?
मामाची. हो न्या नुसतं येईल तुम्हाला काढताना.
मुशी आहे ती? नाही, तर सोलता नाही येणार. नाही नाही, मुशी आहे काय ते?
बघा काढताना आला तर न्या.
मुशीचाच प्रकार आहे, पण अं, ते तुम्हाला कसं हे नाही का कापता नाही येणार.
बोला की
माहिती आहे मला.
ते येईन मी परत, येऊ येऊ.
कधी आई बरी आहे नी.
आई बरी.
ओळखीचा होडीवाला भेटते का आतमध्ये जाऊन व्हिडिओ बनवतो.
ती पिशवी घे बाबू.
मजा आहे. ऑक्टोबर पासून चांगला आहे, ऑक्टोबर ते फेब्रुवारी पर्यंत चांगलं असतंय सगळं. हो. आ
आला.
<laughs>
गावाच्या बाहेर सरकीवर गावात नंबर म्हणजे नंबर.
मावशी ओरडते आहे. मच्छी आम्ही घ्यायला आलो, बट आम्हाला माहितीच नाही. आणि ओळखीचेच दादा आहेत उतूच्या.
मित्र आहे, मित्र आहे.
आम्ही मगासून असं फिरतोय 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 आणि हा आता आम्हाला
बघा, ओळख पण नाही दिला.
आम्ही बघितलेच नाही ना कधी, मी तर बघितलेलीच नाही.
काय माहिती, आम्ही
एवढे नवऱ्या झाला घरी नाही आमच्या आला.
मी तसं मेसेज केला होता तुला की या म्हणून.
हो,
तुझा नवरा किती नाही गेला.
सचिन भाऊ आले होते दोन तीन वेळा.
आता येऊ, आता माहिती पडलंय ना घर. आणि मी पहिल्यांदाच आलो इकडे जीवना साईडला पण.
दुसरी अशी मच्छी नाही जास्त, कोलबीच काय जास्त
संध्याकाळची कोळंबी येते आणि सकाळी वेगळे मासे येतात.
बांगडे वगैरे सगळं सकाळी सकाळी असते.
हो, बांगडे, सुरमई सकाळी.
सर्व कोलंबीच आहे बघ.
हो, पूर्ण कोळंबीच आहे आज इकडे संध्याकाळी. मग ह्याच्यानंतर ते हे ऑप्शन करेल का? हा, दोन दोन टोपलींची.
दोन दोन टोपलींची.
हा, ओके. बघा, हे पण ओळखीचेच आहेत.
ह्याच्याकडे काय कोलंबीच आहे ना.
कोलंबीच आहे. तर नानूच्या ओळखीचे आहेत हे. हे पण ओळखीचेच आहेत भाऊच्या.
नऊशे दहा, नऊशे दहा, नऊशे वीस, नऊशे तीस, नऊशे तीस एक, नऊशे तीस एक गिराकांचे नऊशे साठ एक, ए अरे नऊशे साठ एक, नऊशे सत्तर, नऊशे सत्तर एक, नऊशे सत्तर एक, नऊशे ऐंशी, नऊशे एक हजार, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार दहा, एक हजार वीस, एक हजार वीस एक, एक हजार वीस एक, एक हजार वीस एक, एक हजार वीस दोन, एक हजार वीस दोन, एक हजार. अरे चले चालू बोले, चालू आहे, चले चालू बोला. एक हजार एक, एक हजार एक, एक हजार दहा, एक हजार. अरे हे अरे हे अरे एक हजार दहा एक, एक हजार दहा एक, एक हजार दहा एक, एक हजार वीस, एक हजार वीस एक, एक हजार वीस एक, एक हजार तीस, एक हजार चाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास एक, एक हजार साठ, एक हजार साठ एक, एक हजार साठ एक, एक हजार साठ एक, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर एक, एक हजार ऐंशी, नऊशे सत्तर एक, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, अकराशे एक, अकराशे दहा, अकराशे दहा एक, नऊशे ऐंशी, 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 नऊशे पन्नास एक, नऊशे पन्नास एक, नऊशे पन्नास एक, नऊशे पन्नास एक, अरे नऊशे पन्नास एक, नऊशे साठ, अरे नऊशे साठ एक, नऊशे सत्तर, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी
नऊशे पन्नास एक, नऊशे साठ, नऊशे ऐंशी, नव्वद, एक हजार, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार दहा, एक हजार वीस, एक हजार वीस एक, एक हजार वीस एक, एक हजार वीस एक, एक हजार वीस, एक हजार तीस, एक हजार तीस एक, एक हजार तीस दोन, एक हजार तीस. जरा सोडायच्या हिशोबाने घेत जा, लोक घेता म्हणून घेत जाऊ नको. अखेरी आली आहे. हा, एक दोन तीन. हे किती आहे? लोक घेतात म्हणून आपण घेऊ नका, विचार करा.
पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, एक पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर एक,
नऊशे पन्नास, नऊशे साठ, नऊशे ऐंशी, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद, एक हजार, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार दहा, एक हजार दहा, एक, एक हजार वीस, एक हजार वीस, एक, एक हजार वीस, एक, एक हजार तीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस, एक हजार पन्नास दोन, एक हजार.
नऊशे पन्नास एक, नऊशे पन्नास एक, नऊशे पन्नास दोन. या अरे कुठे गेला अरे? नऊशे पन्नास दोन पूजा, नऊशे पन्नास दोन,
भाऊ बघ आता पहिले भाऊ बघ.
दोघांचे नऊशे साठ एक, नऊशे साठ एक, नऊशे साठ सत्तर, नऊशे ऐंशी एक, नऊशे ऐंशी दोन, नऊशे ऐंशी दोन, एक हजार, एक हजार एक, एक हजार दोन, एक हजार तीन.
सत्तर.
पूजा पाचशे रुपये.
हं, गेला पाचशे रुपये गेला.
कोण? हा द्या, घ्या बघू द्या, पाचशे रुपये बघू द्या.
एक लाईन लाव.
हो, एक एक पाचशेला.
एकच लाईन लाव.
एकच लावले, तीनच आहेत ना रे?
हो, तीनच
तीन नको, एकच लाईन.
अरे तुला एकच लाईन लावले, एक त्याला रे.
काय नाही बोला. आठशे.
आता ह्याला झालं ना, आता हे आवड आहे तिला.
हे चला टाणीवाला टाणी नऊशे एक, नऊशे एक, टाणी नऊशे दहा, नऊशे दहा एक, नऊशे दहा एक, रे टाणे नऊशे दहा एक, नऊशे दहा एक, नऊशे वीस, नऊशे वीस एक, नऊशे तीस, नऊशे चाळीस, नऊशे चाळीस एक, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास एक, नऊशे पन्नास एक, नऊशे साठ, नऊशे साठ एक, नऊशे साठ एक, नऊशे सत्तर, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी एक, नऊशे ऐंशी नव्वद, नऊशे नव्वद एक, एक हजार, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार दोन, एक हजार दहा, एक हजार दहा एक, एक हजार दहा एक, एक हजार दहा एक, एक हजार दहा दोन.
काय नाही बोला आठशे.
थांबू नाही नाही, बोला बोलतो
नाही नाही, ए, ए, काय बोलू नको गप.
एक हजार दहा एक, एक हजार दहा दोन, एक हजार दहा तीन.
या दोन एक हजार दहा साठी तसं काय ऑप्शन होतं. आजचं आम्ही जीवना बंदरमध्ये होतो.
তাহলে হয়তো তোমরা আমি বলতে ভুল করছি। ঠিক আছে, আসো।
भारी ऑप्शन होता एकदम टकाटक, मजा आली. म्हणजे फुल गर्दी आहे, क्राऊड तर फुल आहे. आणि बेस्ट काय झालं माहिती आहे काय, <laughs> आम्ही मच्छी घेणार घेत होतो ना, ते ओळखीचेच होते, घरचेच होती माणसं. आणि मी कधी आलो नव्हतो तिथे त्यांच्याकडे, आणि आई बाकी उत्सव वितो ते लोक आले होते त्यांच्याकडे, घरचेच आहेत म्हणजे ते लोक येतच राहतात. आणि मी पहिल्यांदाच आलो होतो इकडे जीवनात, बट कधी त्यांना बघितलीच नव्हती, फक्त दादाला बघितली होती, बट व्हॉट्सॲप थ्रू. आणि ते त्यांनी मला बॅक साईडनेच ओळखलं, अरे हा तर जयेश आहे. मग आता ओळख झाली त्यांची आणि त्यांनी मच्छी दिली, एव खूप सारी मच्छी दिली, दोन बॅग मच्छी दिली. जर ती डील झाली होती ना जी, ती तर कॅन्सल केली त्यांनी, ऑलरेडी एक्स्ट्रा मच्छी आम्हाला दिली. सो अशी काय ओळख आहे. आणि thank you राजा दादाचं. आणि राजा दादामुळे आज मच्छी मिळाली बंदरात. भेटू परत एकदा, येणार होता इथे ऑप्शनला, जो मॉर्निंगला ऑप्शन होतं तिथे मी आणि भाऊ आलो होतो. उद्या यायचं ना? उद्या <laughs> उद्या भाऊ भाऊ भाऊला मच्छी घ्यायचीच आहे आता. उद्या मॉर्निंगला आम्ही येऊ आणि मच्छी घेऊन जाऊ. राजूदा पण असेल तिथे, सो बघू, चला भेटू. राजादासाठी thank you. एक कमेंट करा राजादासाठी. आणि हे ऑप्शन आवडलं असेल तर please like, share and subscribe करा. तुम्ही सुद्धा येऊ शकता जीवना बंदरमध्ये. दमलो मी. आणि बेस्ट ऑप्शन काय माहिती आहे, जर तुम्ही मच्छी ऑप्शनला घेतलीत ना लिलावात, खूप स्वस्त मिळते, आणि बाजारात जाऊन घेतली तर महाग मिळेल. सो कधी मच्छी घ्यायची असेल तर ऑप्शनला येऊन घ्या. आज आम्ही एवढी मच्छी घेतलीत, ही एवढी मच्छी फाईव्ह हंड्रेडची नाही आहे, ती जास्त आहे, बट त्यांनी आम्हाला ओळखीवरती एवढी दिली. सो तुम्ही पण कधी मच्छी घ्यायला आलात तर ऑप्शनला घ्या, खूप स्वस्त मिळते मच्छी. असं काय आमचं आजचं जीवना बंदर होतं. भेटू नेक्स्ट मॉर्निंगला. किती पाहिजे भेंडी भाऊ? टमाटर अर्धा. टमाटर अर्धा. भाऊ काय काय अजून? भेंडी भाऊ किती? अर्धा भेंडी. एक नंबर. कुठं कवळी बिवळी हात कवळीच आहेत ना. मच्छी आणली तर भाजी पण पाहिजे ना. सो मार्केटला आलोय भाजी घ्यायला, भाजी घेतले, आता जाऊया घरी. संध्याकाळचे सात वाजले, आम्हाला सात वाजले जाई जाईपर्यंत. काय माहितीये, ऑप्शन मधून मच्छी येते आणि ह्या मार्केटला विकायला येते. इथे मच्छी मच्छी ज्या मावशी असतात त्या इथे बसतात. मॉर्निंगला जी मी व्हिडिओ बनवली होती ती इथेच होती. हो. परत एकदा आम्ही बाजारात गाडी काढले, बघू काय आहे का. आम्ही जी मच्छी घेतली ती एवढीच होती ना.
शंभर. चल.
तुम्ही कशा ते मांदेली
दोन्ही चांगले आहेत हो. शिपाट आहेत.
लाईट काय चालूच असते ते.
चलो जाऊया. असं काय मार्केट होतं संध्याकाळचं. या घरी भेटू आता डायरेक्ट.
गाडी ऑड आहे.